नमस्कार, मी डॉक्टर मनीषा केतकर Yashovani Diwali Anka 2024साठी वाचत आहे. माझ्या लेखाचं नाव आहे माझी अमेरिका वारी, जून 2024. अमेरिकेत विविध देशातील विविध पोशाखातील विविध आकारांची रंगाची माणसं दिसतात. इतकी विविधता मला वाटत नाही की दुसऱ्या कुठल्या देशात असेल. पण तरीही इथल्या सर्वच लोकांमध्ये सामाजिक बांधिलकी खूप आहे. इथे माणसं आणि वाहनं सिग्नल किंवा रांग मोडत नाहीत. गाड्या कुठेही कशाही थांबवत नाहीत. पार्किंग नेमलेल्या जागेतच करतात. घर नवीन बांधताना, दुरुस्त करताना चारही बाजूंनी उंच कव्हर करतात. अमेरिकेत एकंदरच बरंच चालावं लागतं, पण चालताना खूप छान उत्साही वाटतं. कदाचित हवामानामुळेही असेल, पण इथले फुटपाथही खूपच प्रशस्त आहेत. अर्थात सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे सर्व ठिकाणी फुटपाथ आहेत. चालताना खूप जणांच्या हातात कॉफी, पाणी किंवा बर्फाचे मोठे मोठे ग्लास दिसतात. खूप जणांनी टॅटू काढलेलंही दिसलं. अमेरिकेच्या ईस्ट कोस्टला न्यूयॉर्क हे एकदम सुनियोजित असं शहर आहे. हे अमेरिकेचे प्रमुख व्यवसाय केंद्र आहे. येथील ग्रँड सेंट्रल रेल्वे स्टेशन खूपच देखणे आहे. न्यूयॉर्क शहराचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या आकाशाला भिडणाऱ्या उंचच उंच इमारती. न्यूयॉर्कमधील समिट वन व्हँडरबिल्ट च्या 91, 92 आणि 93 मजल्यावरून संपूर्ण शहराचा डोळे दिपवून टाकणारा देखावा दिसतो. ईस्ट कोस्टवरील रॉबिन्सविले येथील स्वामीनारायण मंदिर बघितलं. 2010मध्ये या मंदिराचं काम सुरू होऊन 2014मध्ये त्याचं लोकार्पण झालं होतं. मंदिराचे बांधकाम हे संगमरवरात अतिशय सुंदर कोरीव काम राजस्थानमध्ये करून समुद्रमार्गे येथे आणून मग जोडण्यात आले आहे. बालस्वामी योगी नीलकांत म्हणजेच स्वामीनारायण यांचा योगमुद्रेतील 49 फुटांचा भव्य पुतळा मंदिराच्या दर्शनी भागात आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात स्वामीनारायण, राधाकृष्ण, रामसीता आणि अक्षरधाम महाराजांच्या रेखीव मूर्ती आहेत. अतिशय सात्विक अन्न सशुल्क तत्वावर मिळण्याचीही उत्तम सोय आहे. नंतर वेस्ट कोस्टला लास वेगास या मायानगरीत गेलो. नेवाडा राज्यातील हे शहर अगदी अलीकडे म्हणजे 1905 साली उभारलेले आहे. 1931 ते 1941मध्ये कॅसिनो बांधले गेले. येथे गुन्ह्यांचं प्रमाण खूप होतं म्हणून सिन सिटी या टोपण नावाने हे शहर प्रसिद्ध होते. येथे the strip हा कॅसिनो कॉरिडॉर खूप प्रसिद्ध आहे. मिराज हॉटेलमधील व्होल्कॅनो शो आणि बलाजिओ कारंज शो ही या रस्त्यावरील काही प्रमुख आकर्षणं आहेत.
तसेच येथे थीमप्रमाणे हॉटेल्स आहेत, जसे की व्हेनेशियन व्हेनिसप्रमाणे, सीझर्स पॅलेस रोमप्रमाणे, MGM इजिप्तप्रमाणे, पॅरिस लास वेगास पॅरिसप्रमाणे. अर्थात या प्रत्येक हॉटेलमध्ये कॅसिनो आहेतच. यामध्ये व्हेनेशियन हॉटेल खूपच छान आहे, ज्यात व्हेनिससारखं थंड वातावरण, आकाश आणि जमीन, gondola, Saint Mark Square, museum वगैरे आहे, जे बाहेरच्यांनाही बघता येतं. पूर्वी कॅसिनो माणसं चालवत असत, तर आजकाल मशीन्स असतात. अर्थात मला त्यात गम्य नाही, त्यामुळे खूप काही माहिती नाही. लास वेगास येथे मिस्टियर किंवा ओ वगैरे 1.5 तासांचे अतिशय लालित्यपूर्ण कसरतींचे भव्य दिव्य असे शोज आहेत, ज्यात जिम्नॅस्टिक्स, मलखांब आणि पूर्वीच्या सर्कशीतील माणसांच्या विदूषकांच्या कसरती एकत्र करून उत्तम रीतीने सादर केल्या आहेत. लास वेगास वाळवंट आहे. जून ते ऑगस्ट इथे कडक उन्हाळा असतो. सरासरी तापमान 42 ते 45 डिग्री असतं, तर कधीकधी पारा 47 डिग्रीपर्यंत सुद्धा वर चढतो. त्यानंतर लास वेगास येथून आम्ही 2 दिवसांची रोड ट्रिप केली. 13 जणांसाठींच्या व्हॅनची एक स्त्री ड्रायव्हर होती. तिचं खूप कौतुक वाटलं, कारण ती आमची ड्रायव्हर आणि गाईड होती. याशिवाय बाकी व्यवस्था जसं की पाणी, खाणं, छत्र्या पुरवणं, साफसफाई करणं सगळं ती एकटी अगदी लिलया करत होती. लास वेगासवरून ॲरिझोना राज्यात प्रवेश केल्यावर लगेचच थोडी थोडी हिरवळ दिसायला लागते, पण तरी एकंदरीत रखरखीतच असा हा प्रदेश आहे. वाटेत हुवर धरण आणि प्रसिद्ध ऐतिहासिक US 66 म्हणजे जुने गाव व रस्ता आहे. ॲरिझोना राज्यातील प्रमुख आकर्षण म्हणजे the grand canyon. हा भूकंप, ज्वालामुखी, पाऊस, बर्फ यामुळे लाखो वर्षात कोलोरॅडो या नदीची झीज होऊन तयार झालेली मोठी घळ आहे. यातील विविध खडकांची विशिष्टपूर्ण रचना, त्यांचे विविध रंग आणि रंगछटा अत्यंत मनोहारी दिसतात. अँटेलोप कॅनन म्हणजे जमिनीखालील भेगा. ओसाड वाळवंटातल्या छोट्याशा भेगेखालच्या जमिनीखाली इतक्या खोलवर नदीच्या पाण्याच्या प्रवाहाच्या मार्गावर सँडस्टोनमधील विविध आकार आणि छटांची उधळण असेल अशी पुसटशीही कल्पना येत नाही. निसर्गाच्या चमत्कारापुढे आपण अक्षरशः नतमस्तक होतो. नंतर हॉर्सशू बेंड बघितला, म्हणजे कोलोरॅडो नदी घोड्याच्या नाल्याच्या आकारात दिसते. खूपच सुंदर दृश्य, पण 40 डिग्री तापमानात 1 तास चालत जाऊन बघण्यापेक्षा थंडीत जायचा अनुभव कदाचित जास्त चांगला असेल.
वेस्ट कोस्टवरील कॅलिफोर्निया राज्यातील एले, लॉस एंजेलिस म्हणजे हॉलिवूड नगरी. इथलं वातावरण खूप छान आहे. हवेत सुखद गारवा आहे, कारण जून जुलैमध्ये येथील तापमान 19 ते 24 डिग्री असतं. इथे 3-4 मजल्याच्या एकदम जवळजवळ असलेल्या पण टुमदार इमारती आहेत. वेलनेस, फिटनेस आणि ग्रूमिंग सेंटर्स बरीच आहेत. एलेच्या काही काही रस्त्यांवर बऱ्याच RV म्हणजे रिक्रिएशनल व्हेकल्स दिसल्या, ज्यात महिनोन महिने लोक या गाडीतच राहतात, एरवी मजा म्हणून. पण या भागात मात्र घरं नसलेली बरीचशी लोक या RVमध्ये राहतात. शिवाय गंमत म्हणजे इथे चक्क फुटपाथवर टेंटमध्ये राहणारे एक दोन भिकारही दिसले बरं का. एलेमध्ये सँटा मोनिका, व्हीनस वगैरे समुद्रकिनारे प्रसिद्ध आहेत, जिथे थोडीशी नरिमन पॉइंट आणि मलबार हिलची वाईब येते. इथे street art, mural, board skating खूप प्रसिद्ध आहे. 1906 पर्यंत या भागात फक्त कोळी लोक राहत होते. मग हळूहळू बाकी लोक इथे आली आणि या भागाला प्रसिद्धी मिळाली इतकी की आता इथली 1 BHK घरं 1.5 मिलियन डॉलर्सला म्हणजे आपले जवळजवळ 14 कोटी रुपये इतक्याला आहेत. बेव्हर्ली हिल्स हा एलेमधील उच्चभ्रू भाग. 1892 साली येथे तेल मिळालं आणि संपन्नता आली इतकी की हिलवरील घरांची किंमत 25 मिलियन डॉलर्स म्हणजे आपले जवळजवळ 210 कोटी रुपये इतकी आहे. ऐकावं ते नवलच ना. एलेमधील रोडिओ रोडवर सर्व लक्झरी हाय एंड ब्रँड्सच्या शोरूम्स आहेत, जसं की लुई व्हिटॉन, डिऑर, प्राडा. खरं म्हणजे यात जास्त कोणी जात नाही, सगळे विंडो शॉपिंगच करतात. पण असं म्हणतात की या रस्त्यावर शोरूम असणं प्रतिष्ठेचं मानलं जातं. प्रिटी वुमन चित्रपटातील प्रसिद्ध the Beverly Wilshire hotel हेही याच रस्त्यावर आहे. इथल्या रस्त्यावर Ferrari, Tesla, Range Rover, Mercedes, BMW अशा एकदम फॅन्सी गाड्या दिसतात. मेलरोज अव्हेन्यू मध्ये डिझायनर्सची दुकानं आणि बुटिक्स आहेत. इथे ग्राउंडिंग स्कूल्स आणि क्लासेस पण आहेत. तसेच येथे खूप जुने मूव्ही स्टुडिओ जसं की फॉक्स स्टुडिओ, 1912चा पॅरामाऊंट स्टुडिओ, ॲनिमेशन बिल्डिंग ज्यात पॉपाय शो वगैरे चित्रित झाला आहे ना, ते आहे. एलेमधील सनस्ट्रिपवर कॉमेडी स्टोअर, लाफ फॅक्टरी, जुने क्लब आणि सनसेट मूव्ही स्टुडिओ म्हणजे नेटफ्लिक्सची हेडक्वार्टर्स आहे. फार्मर मार्केट म्हणजे आपल्याकडील खाऊ गल्ली आणि शेतकरी ते थेट ग्राहक हे एकत्र असलेलं ठिकाण, जिथे उत्तम शाकाहारी भोजनही मिळतं.
ग्रिफिथ ऑब्झर्वेटरी विस्तीर्ण अशा 4000 एकरांवर आहे, जिथे शेकडो वर्षांची जुनी झाडं असलेली खूप हिरवाई आहे. येथून 1923 साली डिझाईन केलेली सुप्रसिद्ध हॉलिवूड साईन दिसते. इथे खूप छान असं ॲस्ट्रॉनॉमी म्युझियम म्हणजे खगोलशास्त्र संग्रहालयही आहे. खरं म्हणजे मोशन पिक्चर्सचा शोध न्यू जर्सी इथे थॉमस एडिसनने लावला, पण त्याने चित्रपट निर्मात्यांवर खूप बंधने आणली. त्याच्यापासून लांब दुसऱ्या टोकाला म्हणून 1970 पासून LA इथे चित्रपट बनू लागले आणि सुप्रसिद्ध हॉलिवूड निर्माण झालं. हॉलिवूड स्ट्रीटवर प्रसिद्ध थिएटर्स आहेत, जसं डॉल्बी थिएटर जिथे ऑस्कर अवॉर्ड समारंभ होतो, EL कॅपिटॉन जिथे मूव्ही प्रीमियर शोज होतात वगैरे. इथल्या रस्त्यावर वॉक ऑफ फेम म्हणजे सिनेमा किंवा दूरदर्शन क्षेत्रात मोलाची कामगिरी करणाऱ्या जवळजवळ 3000 कलाकारांची नावं एकेका या लादीवर लिहिलेली आहेत. दरवर्षी 25 कलाकारांच्या नावाची त्यात भर पडते. पण इतक्या मोठ्या कलाकारांची नावं पायदळी तुडवायला अगदी जीवावर येतं. वेस्ट कोस्टवरील कॅलिफोर्निया राज्यातील सॅन फ्रान्सिस्को SFO हे शहर 7 टेकड्यांचं आहे. त्यामुळे इथले बरेचसे रस्ते चढ उताराचेच आहेत. ऊन होतं इथे, पण हवेत सुखद गारवा होता आणि रात्री तर वाऱ्याच्या झुळकीने सुद्धा हुडहुडी भरत होती. भौगोलिक परिस्थितीमुळे SFOमध्ये बहुतेक वेळा बाकी भागांपेक्षा कमी तापमान असतं. अमेरिकेतल्या बाकी शहरांपेक्षा इथले शाकाहारी पदार्थ जास्त ताजे आणि रुचकर वाटले. SFO शहरात उंचच उंच इमारती आहेत. त्यात ऑफिसेस, मोठ्या मोठ्या शोरूम्स आणि हॉटेल्स आहेत. इथल्या बऱ्याच इमारतींना बाहेरून शिड्या आहेत फायर एक्झिट म्हणून. शहरात प्रवासासाठी बस आणि ट्रामची खूपच चांगली सोय आहे. शहराबाहेर मात्र दाटीवाटीने उभारलेली खूप छोटी छोटी घरं आहेत. एखाद्या गाव खात्यातील ग्रामपंचायतीत असावीत ना तशी अस्ताव्यस्त. Museum of modern art SFMOMA बघितलं. यातील योयोई कोसामा या जपानी कलाकाराची पोल्का डॉट आकृतीबंधावर आधारित इन्फिनिटी ग्लासरूम आणि इतर काही आर्ट फॉर्म्स आवडले. बाकीच्या ॲबस्ट्रॅक्ट कलाकृती आणि चित्र यातील बरंचसं मला काही कळलं नाही. SFOमधील चायना टाउन बघितलं. ते म्हणजे आपलं क्रॉफर्ड मार्केट किंवा गिरगाव भुलेश्वर सारखं आहे. वॉशिंग्टन स्क्वेअरमध्ये मात्र सेंट्रल लंडनसारखी घरं आहेत. पियर 39 जो पॅसिफिक महासागराचा किनारा आहे, तिथे समुद्र सिंह म्हणजे सी लायन पाहायला मिळाले. ऑगस्ट नंतर यांची संख्या 300 पेक्षाही जास्त असते असं म्हणतात. फिशरमॅन वॉर्फ मध्ये प्रेमी जीवांच्या अतूट प्रेमाचे प्रतीक म्हणून लावलेली खूप लव्हलॉक्स पाहायला मिळाली.
त्यानंतर घिरारडेली स्क्वेअरला आलो. 1852 साली सुरू झालेलं या कंपनीचं हे पहिलं चॉकलेट आणि आईस्क्रीमचं दुकान आहे. याचा सर्व परिसर म्हणजे आपल्या मॅप्रोसारखा आहे. म्हणजे मॅप्रोमध्ये जसं स्ट्रॉबेरी विथ क्रीम मिळतं ना, तसं इथे चॉकलेट विथ क्रीमचे विविध प्रकार मिळतात. खूपच यमी. संध्याकाळी आम्ही क्रूजवर गेलो. बोटीतून अल्काट्राज आयलंड बघितलं, ज्यावर आधी किल्ला होता आणि मग त्याचा कारागृह म्हणून वापर करत होते आणि नंतर रेड इंडियन्स तिथे राहत होते. अँजेल आयलंड बघितलं, ज्यावर स्थलांतरित चीनी, जपानी आणि कोरियन नागरिक राहत होते. सॉल्सिटो बेटावरील शहर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जहाज बांधणीसाठी वापरत होते. आता तिथली घरं म्हणे खूप महाग आहेत, अगदी SFO पेक्षाही. सुप्रसिद्ध गोल्डन गेट ब्रिज अगदी जवळून पाहिला. 1937 साली बांधलेला हा त्या काळातला सर्वात उंच आणि लांब झुलता पूल होता, जो अमेरिकेच्या अभियांत्रिकीचा चमत्कार, इंजिनिअरिंग मार्वल म्हणून गणला गेला. आम्ही येथील जितका प्रदेश पाहिला त्यात ईस्ट कोस्टपेक्षा वेस्ट कोस्ट खूपच वेगळा वाटला. ईस्ट कोस्टला सर्वत्र छान हिरवळ, खूप झाडं, रंगीबेरंगी फुलं आहेत, तर वेस्ट कोस्टला खुरटी झुडपं आहेत आणि तीही विरळ. ईस्ट कोस्टला सुखद तापमान तर वेस्ट कोस्टला बरंचसं वाळवंट आणि गरम वातावरण, अर्थात SFO वगळता. अमेरिकेत सर्वत्र खूपच स्वच्छता आहे, कारण मुळात कोणीही कुठेही कसाही कचरा येथे टाकत नाहीत किंवा थुंकतही नाहीत. पण त्या मानाने ईस्ट कोस्टला अधिक स्वच्छता वाटली. तसंच ईस्ट कोस्टमधील बरीचशी घरं जास्त प्रशस्त आणि रेखीव वाटली. अमेरिकेत दोन प्रकारच्या शरीरयष्टीची माणसं आढळली. जवळजवळ 25 ते 30% लोक अतिलठ्ठ, ओबीज असतात, पण बाकीची एकदम तंदुरुस्त, एकदम फिट असतात. आपल्यासारखी मध्यम प्रकृतीची माणसं जास्त नसतात बहुतेक. तसेच इथे जवळजवळ 30 ते 40% कुटुंबांना मूल नको असतं आणि या डिंक म्हणजे डबल इन्कम नो किड्स कुटुंबांचं प्रमाणही वाढतंय. पण ज्या कुटुंबांत मुलं असतात त्यांना मात्र अगदी 3-4 अपत्य नक्की असतातच. एक गोष्ट नमूद करावीशी वाटली ती म्हणजे नोकरीनिमित्त स्थायिक झालेली बहुसंख्य भारतीय कुटुंब आपल्या मुलांना मातृभाषा न शिकवता इंग्रजी भाषेतच संवाद साधताना दिसले. अर्थात काही अपवादही आहेतच, पण माझ्या मते लहान वयात मुले अनेक भाषा लीलया शिकू शकतात आणि मातृभाषेत शिकल्यामुळे आपल्या साहित्याचं, संस्कृतीचं संवर्धन करणं सोपं जाईल. अजून एक जाणवलेली गोष्ट म्हणजे इथेही काही ठिकाणी जातीयवाद प्रबळ आहे आणि खेदाची गोष्ट म्हणजे अगदी विद्येसारख्या पवित्र ठिकाणीही जाती धर्मावरून पक्षपात होतो.
इथे विशेषतः शहरात LGBTQ pride movement खूप आहे. त्यांच्याबद्दल सहानुभूती नक्कीच आहे, पण त्याचे उदात्तीकरण होतंय असं वाटलं, ज्याने कोवळी मुलं उगाचच यात ओढली जात आहेत अशी भीती वाटली. अमेरिकेत टीप प्रकरण खूप आहे. प्रत्येक सेवेसाठी म्हणजे सर्व्हिससाठी, जसं की हॉटेल, प्रवास, सगळीकडे टीप द्यावीच लागते आणि ती सुद्धा खूप, म्हणजे एकूण बिलाच्या 10 ते 20%. पूर्वीच्या मानाने आपल्या भारतातही आता खूप सोयीसुविधा आहेत. काही बाबतीत तर काकणभर सरसच. पण एक गोष्ट मात्र नक्कीच नमूद करावीशी वाटते की मेरा भारत महान करायचा असेल तर स्वच्छता आणि सामाजिक बांधिलकीची सवय प्रत्येक भारतीयाने अंगी बाणवायलाच हवी.